नमस्कार. सेंद्रिय शेती काळाची गरज या विषयामध्ये मी सर्व शेतकऱ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत या पेनूर या भागामध्ये. द्राक्षे डाळिंबाची बहुत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेती आहे. या ठिकाणी एक शेतकरी आहे, त्यांचा परिचय आपण करून घेणारच आहोत. तर आजच्या काळामध्ये सुशिक्षित बेरोजगारांची जी समस्या झाली आहे की फार मोठं शिक्षण घेतलं आणि शेतीमध्ये कष्ट करण्याची इच्छा नाही, अशा लोकांना फार मोठी एक चपराक देणारी गोष्ट या भागामध्ये दिसून आली आणि भविष्य काळामध्ये या शेतकऱ्यांचा फार मोठा आदर्श घ्यावा आणि खऱ्या अर्थानं जर कृषी पुरस्कार मिळायला पाहिजेत तर अशा शेतकऱ्यांना मिळायला पाहिजेत. त्यांनी फार मोठी क्रांती, नवक्रांती या भागामध्ये केलेली आहे. नवक्रांती ॲग्रो या कंपनीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर त्यांनी नवक्रांतीची एक दोन प्रकारची औषधं या बागेला फवारलेली आहेत आणि या बागेचं नंदनवन त्यांनी केलेलं आहे. फार मोठा फायदा त्यांना झालेला आहे. खूप चांगल्या प्रकारची प्रगती या ठिकाणी दिसून येते आहे. तर आपण बघूया त्यांच्या शब्दामध्ये कशा प्रकारचा अनुभव त्यांना या औषधाचा आला ते आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
भारत भानुदास चौरे.
भारत भानुदास चौरे या पेनूर या भागातले फार मोठे शेतकरी या ठिकाणी आहेत.
पेनूर.
तर डाळिंबासाठी आपण कोणकोणत्या प्रकारची औषधं फवारली?
तर ते तेल्या रामबाण म्हणून जे तेलकट डागासाठी जे औषध आहे, हे औषध आम्ही 2 वेळाला फवारलं होतं. परंतु ते फवारल्यानंतर या बागेमध्ये एकही सिंगल फळ साधं तेल्याचं आम्हाला मिळून आलेलं नाही.
बर.
त्यामुळं बागेत अत्यंत चांगल्या पद्धतीचा माल आला आणि प्रोडक्शन पेपर वगैरे वरून टाकल्यामुळं एकदम चांगल्या पद्धतीचा माल आला आणि त्या औषधाचे रिझल्ट आम्हाला एकदम चांगले आले.
तर आपल्या बागेवरती डाळिंबावरती असा तेल्या किती टक्के प्रमाणामध्ये होता?
काय नाही, झिरो.
झिरो होता.
झिरो होता.
हां हां.
आणि औषध फवारल्यानंतर मुळीच आला नाही.
मुळीच आला नाही. तर टॉप 10 आणि तेल्या रामबाण याच्यामुळं बागेमध्ये कोणकोणते फरक तुम्हाला आढळून आले?
हां, मालामध्ये साईज आणि मालाची चमक, हां, आणि माल एक साईज ॲट ए टाईम आला, माल मागं पुढं आला नाही, ॲट ए टाईम माल आला सगळा.
साईज वाढली, चमक वाढली. तरी कोणत्या साईजचा माल साधारण आला?
350, 400 पासून 600 पर्यंत गेला माल. हो, 600 ग्रॅमपर्यंत शेवटी शेवटी माल गेला.
ग्रॅमपर्यंत. तर फार मोठं उत्पादन तुम्हाला मिळालं.
फार मोठं उत्पादन आलं. कमी भागा पाण्याचा भाग आहे तरी सुद्धा कमी पाण्यामध्ये एकदम चांगल्या पद्धतीचं आणि चांगल्या क्वालिटीचं डाळिंब आलं. डाळिंबाचे एवढे रेट पडलेले असताना सुद्धा केवळ माझं कष्ट, कंपनीचं सहकार्य आणि कोळी साहेबांचं सहकार्य याच्यामुळं माल चांगल्या क्वालिटीचा आणू शकलो आणि त्याच्यामुळं मला पैसे चांगले मिळाले.
आज
मार्केटमध्ये 40-42 रुपये रेट असताना मला 51 रुपयाचा रेट मिळाला आणि वजन फार चांगलं मिळालं मला डाळिंबाचं.
वा, खूप छान घटना घडली.
फार
बऱ्याच ठिकाणी दर पडलेला असताना सुद्धा तुमचं केवळ डाळिंब मोठं असल्यामुळं, साईज चांगली असल्यामुळं.
नाही नाही, I am very happy, very happy.
हां हां.
तर आज सेंद्रिय शेतीच्या सुद्धा बाजारामध्ये खूप मोठ्या कंपन्या आहेत, अनेक कंपन्या आहेत, पण नवक्रांतीच्या माध्यमातून जे टॉप 10 आलं किंवा तेल्या रामबाण आलं, त्याच्यामुळं खूप अमेझिंग अशा प्रकारची रिझल्ट आपल्या शेतकऱ्यांना बघायला मिळाले.
होय, बरोबर. ह्या कंपनीचा उद्देश असा आहे की फक्त औषधं विकून आपल्याला नफा कमवायचा नाही, तर हा जो बेस आहे आपला धंद्याचा शेतकरी, हा शेतकरी जिवंत राहिला पाहिजे, त्याला दोन पैसे मिळाले पाहिजे, तरच आपला बिझनेस चालणार आहे. ही बेस, ही कन्सेप्ट ह्या कंपनीचा असल्यामुळं आज ह्या मार्केटमध्ये आम्हाला चार पैसे मिळालेले आहेत.
जुन्या काळामध्ये BSc ॲग्रीसारखी पदवी घेऊन ज्यांनी आपल्या मुलांना सुद्धा अतिशय सुसंस्कृत घडवलं, MTech BTech सारखं शिक्षण दिलं, BSc ॲग्रीसारखं शिक्षण दिलं आणि आजच्या पडत्या काळामध्ये शेतीचे एक नंबर 1 आहे किंवा शेती सर्वोत्कृष्ट करू शकतो ही प्रेरणा तुम्ही नवीन तरुणांना आज दिलेली आहे.
जगाच्या पाठीवर शेती हा एक असा विषय आहे की याला कधीच मरण नाही, कारण एवढी लोकसंख्या, एवढ्या लोकसंख्येला खाण्यासाठी एवढं अन्न लागणार आहे आणि आपल्या लोकसंख्येला तेवढं अन्न द्यायचं असेल तर आपल्याला जादा उत्पादन काढलं, जादा कंपनीनं मार्गदर्शन करणं हे काळाची गरज आहे आणि ते केल्याशिवाय आपल्या देशाची भूक भागणार नाही.
भागणार नाही. तर डाळिंबाच्या बरोबर अजून कोणकोणती पिकं तुम्ही घेतलेली आहेत?
माझ्याकडे डाळिंबाबरोबर द्राक्षे आहे, सुपर सोनाका माणिक चमन, लिंबूच्या 3 व्हरायटी आहेत, MPKVची व्हरायटी आहे, कर्नाटकची आहे आणि लेमनेड नावून NRC नागपूरची एक व्हरायटी आहे.
कोणकोणत्या देशामध्ये तुम्ही आता फिरून आलेला आहात किंवा कोणकोणते अनुभव तुम्ही घेतलेले आहेत की जेणेकरून आपण नवीन शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
मी Singapore, China, Italy, German, France, Bangkok, Mauritius, Pattaya आणि तुमचं स्वित्झर्लंड या पूर्ण देशामध्ये या कंपनीच्या माध्यमातून फिरून आलेलो आहे.
आज वय तुमचं किती आहे आता सध्या?
आणि 71 वर्ष संपलं आहे सध्या, 1/6ला 71 वर्ष संपलं, 72 वर्ष आहे. आयुष्यामध्ये एक गोळी खाल्लेली नाही कुठली, कुठलाही आजार नाही. शेती करतो त्यामुळे माझी प्रकृती एकदम सुदृढ आहे.
आज वय वर्ष 71 असून सुद्धा तरुणांना लाजवेल अशा प्रकारचं एनर्जी आणि उत्साह तुमच्याकडे दिसून येतोय. खरंच नवक्रांतीच्या माध्यमातून आणि सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून तुम्हाला एक सलाम आहे किंवा एक फार मोठा पुरस्कार तुम्हाला द्यायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आजच्या काळामध्ये तुम्ही घेताय. खरंच यांचं कार्य कौतुकास्पद आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. आणि वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन सुद्धा वेगवेगळ्या तिथलं जे टेक्निक आहे, तिथलं जे तंत्रज्ञान आहे शेतीच्या बाबतीतलं, ते तंत्रज्ञान तुम्ही या ठिकाणी अंमलामध्ये आणलं आणि त्याचा फायदा इथल्या शेतकऱ्यांना करून दिलेला आहे, तुम्ही स्वतःलाही केलेला आहे आणि हा आदर्श आता येणाऱ्या काळामध्ये नवीन पिढीला आपण देऊ शकतो असं निश्चितपणाने या ठिकाणी सांगता येईल.
आपल्याबरोबर आपला जो समाज आहे, इतर जे शेतकरी बांधव आहेत त्यांनाही आपल्या नॉलेजचा फायदा झाला पाहिजे, म्हणून आपण आपल्याला असलेलं नॉलेज आपल्या बांधवाला दिलं पाहिजे. आणि काळाची गरज आहे की शेती हा मोठा उद्योग आहे आणि त्या उद्योगामध्ये तरुण पिढीनं थोडंसं लक्ष घालून केलं पाहिजे आणि जीवनामध्ये नेहमी पॉझिटिव्हली थिंकिंग केली पाहिजे.
खरं,
निगेटिव्हली थिंकिंग केली तर कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला यश येणार नाही. तुम्ही ज्या वेळेला पॉझिटिव्ह थिंकिंग करचाल त्यावेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही सक्सेसफुल होचाल.
बरोबर. तर धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नवक्रांतीच्या माध्यमातून मी आपला आभार मानतो.
Thank you. आभार.